कांदा निर्यात संदर्भात दोन वेगळे विषय आहेत. कांदा निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत लागू आहे का, तर ती लागू आहे. मात्र कांदा पण निर्यात होणार, हे दोन भाग आपण समजून घेतले पाहिजेत. जे काही स्टेटमेंट आलं सेंट्रल Government चं ते असं आहे की एकतीस मार्चपर्यंत Export बंद आहे. ते ओपन Export बंद आहे, म्हणजे कुठलाही एक्सपोर्टर कोणत्याही देशाला त्याच्या प्रमाणात कांदा देऊ शकतो. हा जो अगोदर फ्री ट्रेडिंग होतं त्या फ्री ट्रेडिंगला बंदी आहे, तो बॅन कायम आहे. मात्र मंत्री समितीच्या मीटिंगमध्ये असा निर्णय घेण्यात आला की आपल्या जे मित्र देश आहेत, बांगलादेश असेल, नेपाळ असेल, श्रीलंका असेल, भूटान असेल, या सगळ्या देशांकडून भारत सरकारकडे कांद्याची मागणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. आणि म्हणून असा एक निर्णय मंत्री समितीमध्ये घेण्यात आला की आता Export हे भारत सरकार स्वतः करणार. Export ओपन Export नाही आहे. कोणत्या देशाला किती कांदा द्यायचा आणि तो कोणामार्फत द्यायचा हा निर्णय भारत सरकारचा राहील. भारत सरकार नाफेड आणि त्यांच्या खा सरकारी सहकारी महामंडळ एन सी सी शब्द आहे, त्या महामंडळामार्फत कांदा निर्यात करणार आहे. तो निर्यात मला माझ्या माहितीप्रमाणे जे माझं वाणिज्य मंत्र्यांशी परवा संध्याकाळी बोलणं झालं, जेव्हा या बातम्या बाहेर पडल्या तेव्हा त्यांनी मला सांगितलं की अंदाजे आमचा असा उद्देश आहे की तीन लाख मेट्रिक टनच्या वर निर्यात आम्ही सहसा आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये जाऊ देणार नाही, पण तीन लाख मेट्रिक टन नेबरिंग कंट्रीजला Government टू Government Export मंत्री समितीच्या मान्यतेनुसार केलं जाणार आहे. उदाहरणार्थ जे देश आज भारत सरकारबरोबर नाहीत किंवा जे देश भारताच्या विरुद्ध षडयंत्र करतात त्यांना Export का करावं, तर जे फ्रेंडली नेशन्स आहेत, जे देश भारताला सहकार्य करतात त्या देशांना भारत कांदा देणार. आणि म्हणून Government टू Government Export तीन लाख मेट्रिक टनाचं येणाऱ्या महिन्या दीड महिन्यामध्ये होईल, कोट्या सिस्टमनी होईल. आणि जो नोटिफिकेशनचा मुद्दा आहे, नोटिफिकेशन जेव्हा उदाहरणार्थ बांगलादेश सरकारची आज समजा एक लाख मेट्रिक टनची मागणी भारत सरकारकडे करण्यात आलेली आहे, जर बांगलादेशला पन्नास हजार टन Export करायचा ठरला तर त्या देशाचं सेपरेट नोटिफिकेशन एक्सपोर्टचं वेगळं निघतं, कारण की बॅन हा चालू आहे. मात्र Government टू Government एक्सपोर्टच्या वेळेस जेव्हा मंत्री समिती त्याला मान्यता देईल तेव्हा त्याचं सेपरेट नोटिफिकेशन निघेल. तर या सगळ्या गोष्टींमध्ये जो संभ्रमाची परिस्थिती निर्माण केलेली आहे असा कुठलाही संभ्रम कुणी करू नये. काही लोक राजकारण करण्यासाठी हे सगळं करतात. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की Government टू Government Export याला मंत्री समितीने मान्यता दिली.
ग इतर देशांच्या मागणीनुसार Government दोन सरकारी सहकारी यंत्रणेमार्फत हे Export करणार आहे आणि ही गोष्ट केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांनी देखील याला दुजोरा दिला आहे. आणि म्हणून मी प्रेससमोर आणि मीडियासमोर कालही बोललो आणि आजही बोललो, जेव्हा अंदाजे पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये तीन लाख मेट्रिक टन निर्यात केला जाईल, आपोआपच येणाऱ्या आवक असलेल्या कांद्याचे भाव देखील स्थिर सावर होतील. हा त्याच्यामधला संकल्प आहे. आणि कंट्रोल Export, जेणे की इन्फ्लेशन पण होणार नाही आणि शेतकऱ्यांचे भाव पण पडणार नाही, असं एक वॉच ठेवून Export केलं जाईल. त्यामुळं निर्यात ही होणार आहे. ओपन निर्यात नाही आहे, पण Government टू Government Export केलं जाणार आहे, याचं एकमेव उत्तर आहे. त्यामुळं कुणीही घाबरून जाऊ नये, कुणीही आरोप प्रत्यारोपामध्ये पडू नये. नोटिफिकेशन जेव्हा ज्या देशाला Export केलं जाईल त्या देशाचं स्वतंत्र नोटिफिकेशन केंद्रीय मंत्री समितीच्या वतीने काढलं जाईल आणि ही माहिती स्वतः केंद्र सरकारच्या मंत्र्यांशी, सचिवांशी बोलून आपल्या आपल्या स्तरावर मी तुमच्यापुढे ही माहिती मांडतो.
आज महासंस्कृती मेळा महोत्सव होतो आहे.